स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. हे तेजस्वी उद्गार होते लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांचे, ज्यांनी भारताच्या स्वातंत्र्य संग्रामात सिंहाचा वाटा उचलला. 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरीत जन्मलेले टिळक हे एक महान शिक्षणतज्ज्ञ होते. त्यांनी आपले सहकारी गोपाळ गणेश आगरकर आणि विष्णुशास्त्री चिपळूणकर यांच्यासोबत न्यू इंग्लिश स्कूल आणि फर्ग्युसन कॉलेजची स्थापना केली, ज्यातून त्यांनी तरुणांना राष्ट्रप्रेम आणि आधुनिक शिक्षण दिले. टिळकांनी केसरी आणि मराठा या दोन महत्त्वाच्या वृत्तपत्रांची सुरुवात केली. या वृत्तपत्रांच्या माध्यमातून त्यांनी ब्रिटिश सरकारच्या धोरणांवर प्रखर टीका केली आणि भारतीयांमध्ये राष्ट्रवादाची भावना जागृत केली. जनतेला एकत्र आणून त्यांच्यात राष्ट्रवादाची ज्योत पेटवण्यासाठी टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव आणि शिवजयंती यांसारखे उत्सव सुरू केले. आपल्या ज्वलंत कार्यामुळे आणि ब्रिटिश विरोधी लिखाणामुळे त्यांना अनेकदा तुरुंगवास भोगावा लागला. मंडालेच्या तुरुंगात असताना त्यांनी गीतारहस्य हा प्रसिद्ध आणि आध्यात्मिक ग्रंथ लिहिला, जो आजही अनेकांना प्रेरणा देतो. 1 ऑगस्ट 1920 रोजी जरी त्यांचे निधन झाले, तरी त्यांचे स्वराज्याचे स्वप्न आणि त्यांचे विचार आजही आपल्याला प्रेरणा देतात. लोकमान्य टिळक हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील एक महान देशभक्त आणि दूरदृष्टीचे नेते म्हणून नेहमीच स्मरणात राहतील.